पांडुरंगा आम्हां तारू रोगियासी काढा देऊनी वारेतील पीडा बुडत्यांसाठी उडी घालितील का हे जोडी झाडिताती काटे पुढे मागिलांचे वाटे तुका म्हणे भार घेती भागल्यांचा फार. हा पाच चरणाचा अभंग भगवान श्री पांडुरंग आई रुक्माई तारणहार आहे. संकटात तारणारा हा भगवंत. देऊनिया वारीतील पीडा बुडत्यासाठी उडी. हा जीवन प्रवास, ही जगण्याची प्रत्येक जीवाची आव्हानात्मक आणि संघर्षमय जीवनामध्ये आधार देणारा परमपिता पांडुरंग, आई रुक्माई. रोगी असी काढा काढा देऊन शरीरातील पीडा. रोग्यांना औषधरूप होऊन वैद्यरूप होऊन तारणहार असतो. बुडत्यासाठी उडी घालतील का हे जोडी. महापुरामध्ये या संकट समयामध्ये तारणारा पांडुरंग हा जीवाचं रक्षण करतो. तो कुठल्याही आणि कसल्याही व्यक्तिस्वरूपात तो सदैव तत्पर आहे. भक्तांना तारणारा, गुणवानाचं संरक्षण करणारा, कृपाळू दयाळू असा हा पांडुरंग. आईचं हृदय आहे, पित्याचं कर्तव्य आहे. मायबाप पांडुरंग आणि विठ्ठल रुक्मिणी हा जो भाव येथे संत तुकाराम महाराजांनी छान असा वर्णन केलेला आहे. पहा, झाडीताती काटे पुढे मागील अशी वाटे. समोर असलेलं संकट काटे स्वरूपात असलेलं अनंत अडचणी आहेत. जीवाचं संरक्षण व्हावं त्यासाठी तो रक्षक होऊन जीवाचं कल्याणासाठी तो मार्ग दाखवतो. हा सेवाभाव, ही करुण हाक ऐकणारा हा देव तुमच्या आमच्या हृदयात सदैव आहे. भक्त आणि भगवंत यांचं अनन्य नातं, करुणा, दया, प्रेम, वात्सल्य भाव या अभंगामध्ये संत तुकाराम महाराजांनी खूप छान असा वर्णन केलेला आहे. शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे भार घेती भागल्यांचा फार. संकट समय तारू असणारा हा पांडुरंग परमात्मा, आई शक्ती तुम्हा आम्हाला या संकटातून बाहेर पडण्यासाठी सदैव तत्पर आहे. हा विश्वास, ही श्रद्धा तुमच्या आमच्या हृदयामध्ये, कारण आपण भक्त आहोत, तो भगवंत आहे. पांडुरंग आम्हा तारू रोगियासी काढा, देऊन या वारीतील पीडा, बुडत्यासाठी उडी घालीतील का हे जोडी, झाडी ता ती काटे पुढे मागेलांचे वाटे, तुका म्हणे भार घेती भागल्यांचा फार. जीवन संघर्षमय आहे. कधी जलसंकट, कधी पाण्याचा तुटवडा. आज इतकं पाणी वाहते, पाणी पाणी सगळीकडे झालेलं आहे अखंड देशामध्ये आणि काही आपल्याही जिल्ह्यामध्ये. आपण जो संकट समय अनुभवतोय, आपल्या वेदना व्यथा पांडुरंग आपल्याला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात धैर्य देतो. आज धैर्याची अत्यंत आवश्यकता आहे आणि पांडुरंग परमात्मा हा पांडुरंगा आम्हा तारू रोगियासी काढा, देऊन या वारीतील पीडा. हे जीवन प्रवास आहे, जगण्यातला संघर्ष आहे. तुमचा असो आमचा असो, या संकट समय धैर्य लक्ष्मी, अष्टलक्ष्मीपैकी धैर्य लक्ष्मी, शौर्य लक्ष्मी, वैभव लक्ष्मी, संतान लक्ष्मी, वीर लक्ष्मी, या लक्ष्मीचे सेवाभाव व्रतस्थ हा भाव आपल्या जीवनामध्ये उतरतो. कारण शिवशक्ती स्वरूपात तुमच्या आमच्या हृदयस्थ आणि काय भावामध्ये भगवंताचं रूप आहे आणि ज्यानं घडवलं तोच तारणारा आहे आणि धैर्य देतो. यातून पुन्हा नव्यानं उभारी घेण्याचं आत्मिक बळ पांडुरंग आम्हा तारू रोगियासी काढा, देऊन वारीतील पीडा. आम्हाला तारतो. आमच्यातले रोग, वाईट वृत्ती, विकृती काढून भ एक सच्चा आणि नेकीनं जीवन जगणारा भक्त म्हणून हा आमच्या जीवनाचा प्रवास यशस्वी करतो. कारण जेथे जातो तेथे तू आम्हा सांगती सांगाती.